नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पीक विमा अग्रिमचा दोन हजार तेवीसचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे आणि या जिल्ह्यातील एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर तो दुसरा टप्पा जमा देखील होणार आहे. तर त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या वर्षी नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये पीक विमा अग्रिमच्या पहिल्या टप्प्यात सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले होते. मात्र काही शेतकऱ्यांच्या माहितीची पडताळणी पूर्ण न झाल्याने त्यांना या टप्प्यात अग्रिम रक्कम देण्यात आली नव्हती. त्यामुळे या शेतकऱ्यांची थोडी प्रतीक्षा करावी लागली होती. म्हणजे बघा, नोव्हेंबरपासून जवळपास सहा महिन्याचा कालावधी लागलेला आहे आणि शेतकऱ्यांना गेल्या सहा महिन्यापासून विम्याची प्रतीक्षाच करावी लागत आहे. तर मित्रांनो, पुढे बघूया. तर मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये उर्वरित शेतकऱ्यांच्या माहितीची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर शासनाने लगेचच दुसऱ्या टप्प्यातील वाटपाला मंजुरी दिली. या टप्प्यात एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर रक्कम थेट जमा केली जाणार आहे. आता हे ते नॉर्मल गोष्ट झाली, डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे वितरित करणं. त्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावर रक्कम ज जमा झाल्याचा मेसेज येत असल्याचेही सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, आता मॅसेज बँक खात्याकडून तर येणारच झाला की बाबा तुमच्या खात्यात एवढे एवढे पैसे जमा झालेत, यात काही नवीन नाही. तर मित्रांनो, एक लाख अकरा हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे म्हणे. तर ब बघूया, फेब्रुवारी महिन्यापासून अजूनसुद्धा शेतकऱ्यांना प्रतीक्षाच करावी लागत आहे. त्यानंतर पुढे बघूया, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. तर आपण मघापासून ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेत आहोत तो म्हणजे बीड जिल्हा. तर अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले होते. अशा परिस्थितीत हा पीक विमा अग्रिम त्यांच्यासाठी मोठा आधार ठरणार आहे. या रकमेच्या मदतीने शेतकरी त्यांच्या तात्काळ गरजा भागवू शकतील आणि पुढील हंगामाच्या तयारीला लागू शकतील. आता पुढला हंगाम तर झालेला आहे मित्रांनो. सर्वच शेतकऱ्यांचे जवळपास पन्नास ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या पेरण्या झालेल्या आहेत. तर या पेरण्यांसाठी मागचा दोन हजार तेवीसचा पीक विमा का कामाला आलेला नाही आज अद्यापपर्यंत. तर त्यानंतर पुढे बघूया, दोन्ही टप्प्यांमध्ये मिळून आतापर्यंत एकूण आठ लाख एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. तर मित्रांनो, अजून शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील दोनशे एक्केचाळीस कोटी आणि दुसऱ्या टप्प्यातील शहात्तर पॉईंट सत्तावीस कोटी अशी एकूण तीनशे सतरा पॉईंट सत्तावीस कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली आहे. जर आली नसेल काही शेतकऱ्यांच्या खात्यावर तर येत्या काही दिवसात ती जमा देखील करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर अजूनसुद्धा बीड जिल्हा असो की कोणताही जिल्हा असो, शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेतच आहेत. तर तुम्ही देखील बीड जिल्ह्यातील प्रतीक्षा यादीमधील शेतकरी असाल तर तुम्हाला आता या दुसऱ्या टप्प्यातील पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला जर पीक विमा मिळाला असेल तर मला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. चॅनेलला सबस्क्राईब करा.